चल बाई, मी आहे ना आता वकिलाकच जाते. त्या मा मैत्रीण नाही का ती झुंबरी, तिने मला सांगेल एका वकिलाचं नाव. तिची फारकत झाली ना, ती त्याच वकिलाकडे गेली होती. ती म्हण तो वकील लय हुशार आहे म्हण, लगेच झटक्याच्या फटक्यात म्हण मोकळंच करीतोय. आता आहे ना त्याच्याकच जाते. काय नाव म्हणली का रे बाई वकिलाचं? हा, घाले वकील, घाले साहेब आहे म्हणून त्यांच्याकडं जाय. हं? आता आले मी इड, पण नेमकं आता घरही त्यांचं लावेल दिसतंय. हा वकील साहेब तर ते तिकडं बसेल दिसतंय, कोट घालेले म्हणजे तेच वकील असतील बहुतेक. चल जाऊन तर पाहते. वकील साहेबच आहे बाई, झोपेले वाटतं. वकील साहेब, अ वकील साहेब, वकील साहेब,
I I I ग.
वकील साहेब, काय झोपा चालले?
काय नाही, आज रविवार आहे ना, सुट्टी असल्यामुळं.
हा
या ना, बसा इकडे.
हा तेच तुमच्या घराकडं पाहिलं पण दरवाजे बंद आहे ना, तेवढ्यात तुम्ही मला इकडं दिसले.
हा हा नाही नाही, बसा बसा बसा.
हा नाही काही नाही, बरी उभीच.
नाही नाही, बसा हो. बसा बसा.
तुम्ही घाले साहेबच आहे ना?
हो हो, मी घाले वकीलच आहे.
हा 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 तेच घाले वकील.
नाही, बसा बसा, या या, बसा बसा. हो हो, बसा.
नाही नाही काही नाही. हा
बसल्याशिवाय काय बोलणार आहे आपण?
हा हा
हा बसा बसा. तुम्हाला कोणी पत्ता दिला?
अहो घाले वकील साहेब, ती माई मैत्रीण आहे पाय एक ती झुमरी.
हा, झुमरी. झुमरी नाव ऐकलंय बरं का.
झुमरी नाही का आग लावे
हा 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 हा, तिची केस माझ्याकडेच होती.
होती ना?
हा हा,
हा ती माई मैत्रीण आहे.
तिला घटस्फोट घ्यायची केस होती माझ्याकडे.
हा बरोबर, दोन पोरं होती तिला.
हा हा, एक मुलगा आणि मुलगी आहे.
हा हा अशी काळी होती पा जाडी.
काळी जाडी.
हा हा तिचं नाव झुमरी होतं.
हो हा, झुमरी झुमरी, बराबर आहे.
हा मग ती माई मैत्रीण आहे एकदम जवळची.
हा का, म्हणजे तिनं पत्ता दिला काय?
हा हा म्हणजे काय झालं तुम्हाला सांगते, घाले वकील साहेब मानावर आहे ना लय त्रास देतोय मला आहे ना, आता त्याच्याजवळ राहायची इच्छाच नाही. तर मग मी ना असंच तिच्याजवळ विषय काढला झुमरीजवळ, मग तिने मला तुमचा पत्ता दिला.
बर. हा, मग तुम्ही बराबर योग्य जागेवर आला तुम्ही.
हा हा तर मग आज रविवार सुट्टी आहे ना, म्हणले वकील आहे का नाही आहे का नाही, पण म्हणले जाऊनच पाहावा.
हो, कोर्टाला सुट्टी आज. काय आहे, गावातल्या बंगल्यावर असतो मी, पण ड्रायव्हरचं सुट्टी असल्यामुळे ना मी मळ्यातल्या घरी येऊन राहतो.
हा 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 मला मी पाहिलं तुमच्या बंगल्याला आहे ना लॉक लावेल दिसलं.
बरं का?
हा
रविवारची सुट्टी आणि सुट्टीच्या दिवशी जर मी माझ्या बंगल्यावर असलो ना की लोक लय येतात, मग ते माझ्या बायकोला सण होत नाही, मग ती लय किरकिर करते.
हा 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 सर. हा ना.
त्याच्यामुळं मी काय करतो, मळ्यातल्या घरी येतो, मस्तपैकी झाड आहे बघा इथं, मस्तपैकी थंडगार हवेशीर राहतं, म्हणून मी इथं येऊन आराम करतो.
हा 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 ना.
आणि ज्याला कोणाला यायचं असेल ना ते इकडेच येतं मला भेटायला.
हा इकडं मळ्यातच येते का?
हा मळ्यातच येतं.
हा बरं आहे मग तुमचं. गार हवेशीर येऊन बसते बा तुम्ही सुट्टीच्या दिवशी.
हा मग काय करणार.
तुम्हाला एकही दिवस आराम नाही भेटत.
हा हे बघा, सोमवार ते शनिवारपर्यंत आहे ना, हो काय सांगू, कधी कधी तर असं वाटतं जीवन नको आम्हाला.
हा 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 ना.
हो जेवायला वेळ भेटत नाही.
अहो तुम्हाला सांगते घाले वकील साहेब, वकील चांगले असले ना का त्याला ना तुम्हाला सांगते दिवस आठवडाभर गर्दीच राहते पक्षकारांची. तुमचं नाव मोठं असेल ना.
हो हो मग दिवसाला मी कमीत कमी पाच ते सहा सहा केस लढतो.
हा काय सांगते, म्हणूनच मला झुंबरीनी पत्ता दिला तुमच्यावाला.
हा मग
हा ती म्हणा तुम्ही त्या वकिलाका जा म्हणा, ती तुम्हाला एक झटक्यात मोकळं करील म्हणा वकील.
हो लय. हा मग आपल्याकडे तसंच असतं, दोन तीन तारखातच निकाल लावतो बघा आपण.
हा ना. हा ना.
हा कुठलीही केस असू द्या.
तुम्हाला सांगते मला आहे ना साहेब लगेच दोन तीन तारखा, तीन सुद्धा नका, दोनच तारखात मला मोकळं करून द्या.
नाही तुम्ही काय काळजी करू नका, पण नेमकी तुमची कोणती केस आहे ती मला कळाल्याशिवाय मी काय बोलणार.
हा हा मग तेच तेच खरं तुम्हाला सांगायला आले मी, म्हणून मुद्दाम रविवारी आले का तर तुमच्याशी मला बोलायला भेटेल बा म्हणले निवांत. कसं कोर्टामध्ये वचवच राहते ना असं.
हा आणि कोर्टामध्ये कसं असतं माहिती आहे का, जास्त बोलता येत नाही.
हा नाही येत बोलता. हा बरोबर.
रविवारचं कसं सुट्टी असल्यामुळे निवांत बोलता येतं आणि सर्व माहिती समजते आपल्याला.
हा हा तर साहेब माई अशी केस होती तुम्हाला सांगते, मानावर आहे ना मला लई त्रास देतो अहो.
त्रास देतो, मारहाण करतो का?
हा अहो मारहाण नाही करीत हो.
मग काय माहेरून पैसे वगैरे आणा असं काय म्हणतो का?
नाही हो, माहेरून पैसे नाही आण म्हणत तो.
तसं पण नाही.
नाही
मग नेमकं असं काय आहे,
अहो साहेब ते ना मला रात्रीचेच लई त्रास देतो मानावरा.
रात्रीचाच त्रास देतो नवरा?
हा
नवरा तर चांगला आहे ना?
अहो नवरा मग चांगला आहे हो, काळ तोंड्या त्याला काय झालं मेलेला.
हा मग रात्रीचा त्रास देतो, पण नेमका त्रास काय देतो?
वकील साहेब आता काय एवढं तुम्हाला फोडून सांगाय पाहिजे का बरं?
हा
हा घ्या ना समजून तुम्ही.
हा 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 समजलं समजलं समजलं.
हा समजलं ना.
छे इला माणूस आहे का जनावर आहे मग? हा इला आत्तापर्यंत लय केस आल्या बरं का.
हा
हा हुंडाबळीच्या केस आल्या, नवरा बायकोंच्या भांडणाच्या केस आल्या, सासू सुनाच्या केसा येऊन गेल्या, सासऱ्याच्या सुनाच्या केसा येऊन गेल्या.
हा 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 हा
हिला पण ही केस आहे ना पहिल्यांदाच आज माझ्याकडे अशी आली.
हा हा का?
हा, नवरा रात्रीचाच त्रास देतो.
अहो हा साहेब, तुम्हाला काही खोटं वाटतं का माझं? हा
न- नाही नाही खोटं वाटणार नाही. त्यांच्या आईला अवघडच केस आहे हो ही जरा.
आता तुम्ही सांगा साहेब, तुम्हाला बायको असेलच ना?
हा आहे ना.
हा तुम्ही असे वागत आहे का? हा सांगा बरं, सांगा आता.
हा आम्हाला कुठं असा वेळ आहे तवा, दिवसभर आम्ही एक तर कोर्टात इकडं पळ तिकडं पळ, केस चालू त्या तोंड.
हा मग हा
अहो कधी कधी मी जर झोपलो ना, बायको मला धक्का देऊन उठवती.
हा
अहो काय म्हणे तुम्ही काय पण चावळत बसता, ऑर्डर ऑर्डर करत बसता म्हणे.
हा का, म्हणजे झोपात का?
हा झोपेत केस चाव चावळतो तर मी.
हा ना, मग ते तुम्ही दिवसभर तेच करीत ना तिकडे कोर्टात.
हा मग हा मग
हा त्याच्यामुळं रात्रीचे बी तुमच्या डोक्यात तेच राहतं.
तेच राहतं तर.
हा
कधी कधी तर झोपेत मी म्हणतो अरे माझी फाईल कुठं आहे?
हम्म. काय सांगत आहे?
हा मग
हा मग तुम्ही ते पक्षकारांना विचारते ना, ए ही फाईल आण ती फाईल आण.
पियला.
हा पियला तेच ते डोक्यात राहतं तुमच्या वाले.
हा तेच राहत.
बरं जाऊ द्या, मरू द्या तुमचं साहेब. तेवढी माई आहे ना केस लिहून घ्या बरं. मला आहे ना लगेच काडी मोड करायची, फारकतच घेऊन टाकायची लगेच
म्हणजे तुम्हाला लगेच घटस्फोट घ्यायचा.
लगेच लगेच. म्हणजे हे ना नकोच आता त्याच्याकडे जाणंच नको डबल.
नवऱ्याचं नाव काय?
हा नवऱ्याचं नाव पिन्नू.
पिनू.
हा
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव शांताबाई.
शांताबाई का?
हा तुम्हाला सांगते साहेब, एवढा माजेले एवढा माजेले ना, दारू काय पितो, गुटखा काय खातो, सिगरेट काय वडितो, आणि आला रे आला का बाकीचं काहीच विचारित नाही बायकोला, तू क- बरी आहे का काय आहे का, लगेच चाल घरात.
हा हा
हा असं कुठं राहतं का साहेब, सांगा बरं तुम्ही.
छायला म्हणजे बाहेर ना आला नाही की आला नाही की चल घरात.
लगेच घरात. हा आता तुम्ही
हायला मा
अ साहेब
तेव्हा आला साहेब इकडं परत.
म्हणजे हा नवरा आहे का?
हा आज नवरा आहे.
आलो ना तुमच्याकडच आलो ना, तिला पुढं पाठवलं होतं, मी मागून आलो.
तुम्ही इकडं काला आले?
इड का आला म्हणजे तू काय म्हणते ते पाहिला
होय तिकडे काय उभा राहिलाय तू?
मग कोणी कराव
इकडे या, ह्या बाजूला या, इकडे येऊन उभा राहा.
का बरं? बरं इकडं राहतो वकील साहेब, एवढा दम नका देऊ.
हा दम देऊ नका म्हणजे काय रे?
हा तुमचं काय नाव आहे हो?
माझं माझं घाले वकील, गंगाराम घाले.
हम्म गंगाराम घाले, घाले वकील.
घाले वकील. हा वकील.
त्याच्यामुळं तुम्हाला बाय माणसांचा लळा जास्त आहे काय?
ए तसं नाही, माझ्याकडं जो पहिला येतो ना त्याचीच केस घेतो मी.
मग हा
आता ही बाई पहिली आली माझ्याकडं केस द्यायला.
का आला तुमच्याक?
हा
आणि तिची कायची केस आहे?
अरे बाईला काय त्रास देतोस?
हा कुठं काय त्रास दिला?
हा
बाय माणूस काही सांगाल तुम्हाला वकील साहेबाला,
ती काय खोटं बोलते का मग?
मग ती खरं बोलती काय?
हा
तुम्हालाच खरं वाटतं साहेब तिचं.
नाही ती खरं बोलते.
अहो तुम्ही तिथंच ऐकशाल.
आणि तू होय रे, तिला रात्रीचाच त्रास देतोस का तू?
हा अहो रातचं मग ती माई बायको आहे, कोणाला त्रास देणार? बायकोलाच देणार ना.
अजून उलटा बोलतोस का?
मग आता पुढं काय बोलणार आहे?
अरे ती माणूस आहे का जनावर आहे का?
ऐ!
ए आवाज खाली.
बायकोलाच माणूस त्रास देतो वकील साहेब.
होय रे, बायकोला त्रास देतो होय.
हा आणि मग
अरे लक्षात ठेव, माणूस माणूस माणसासारखा जग, समजलं का?
नाही नाही मी जनावरासारखा जगतोय.
मला तर वाटतं तू जनावरच आहेस.
अहो काय वकील साहेब बोलू राहिले तुम्ही, बाई माणसाची बाजू धरून बोला ते काय?
हा मग बायचीच बाजू घेतली जाते आज.
हं? मग आता तिची केस दिली का तुमच्या ती ना?
मग ती केस द्यायलाच आली माझ्याकडं.
माई लगेच घ्या केस.
काय हे बघ, पहिली बाई आली, मी पहिली बाईचीच घेणार केस.
हा बर काय घेणार?
केस
हा केस म्हणा बा,
हा मग केसच म्हणतोय ना.
माझी का नाही घेणार?
नाही नाही, पहिलं प्राधान्य बाईला.
बर आणि
वकील साहेब तुम्ही ना त्याला येऊन हाकलून द्या.
हा नाही नाही, असू द्या, आता इथं उभा राहू द्या.
नाही नाही, कारण का माहिती आहे का, या बाय पहिली मी आली ना तुमच्याकडं,
नाही नाही, तुमचीच केस घेणार, तुम्ही काही काळजी करू नका.
तुम्ही पहिली माई घ्या. आणि ना या बाय एक वकील आहे ना दोन जणांच्या केस नाही घेऊ शकत एकाच घरातले व्यक्ती, बरोबर आहे ना?
हो बरोबर आहे.
हा मग त्यांना दुसरा वकील पाहायला लावा.
नाही तो बघाल दुसरा वकील, मी तुमचीच केस घेणार.
हा हा
हा पण मला एक सांगा, तुमची समस्या काय आहे नीट सांगा आता बरं.
हा वकील साहेब घ्या बरं मा लिहून आधी.
हा हा ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमचीच पहिली केस घेणार मी.
हा हा घ्या.
हा अरे हायला कागद, हा कागदपत्र पळाले.
हो वकील साहेब तुमचे कागदही चालले, घ्या घ्या.
बरं आता हा ठेव इथं. बाई सांगा बरं तुमचं हे नाव, नाव हो नाव सांगा ना मग.
हा काय? हा हा अं, घ्या बरं. अं, शांताबाई
शांताबाई
अं, पिनू दगडफोडे.
पिनू दगडफोडे.
हा
ह्याला हे पहिलंच आडनाव मी ऐकलं हो, दगडफोडे म्हणजे काय तुम्ही दगडी फोडता का?
हा नाही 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 दगडी नाही फोडत,
मग
अहो आमचं नाव आहे पिढीन पिढीच.
पण त्या हा पिढीन पिढीच चालत येईल.
बरं असू द्या, तुमचं काय का असं मला काय घेणं देणं आहे.
हा
हा शांताबाई पिनू दगडफोडे.
हा
बर, वय काय?
अं, वय अं, पस्तीस.
वय पस्तीस.
हं.
लग्नाला किती वर्ष झाले?
दीड वर्ष.
फक्त दीड वर्ष.
अहो साहेब दीड वर्षातच या मेल्यानी पार नको नको करून सोडलं.
हो साहेब ती काही खोटं बोलू राहिली.
हे तू का बस.
मेला म्हणती तुमच्या पुढं पाहिलं का?
मग काय म्हणाल तिला, जर तू रात्रीचाच त्रास देतोस तर ती मेला म्हणाल, नाही तर काय म्हणाल?
हा मग काय तुम्हाला काय वाटतं दिवसा त्रास द्यावा तिला?
तू आवाज बंद करून उभा राहायचं का? मला केस लिहून घेऊ दे.
आयलं वकील लय कडक आहे रे.
तुमच्या गावाचं नाव काय?
अं, गावाचं नाव आहे ना वरझडी.
वरझडी.
हा
वा वा वा, गाव पण भारीच आहे बरं का, चांगलं आहे ना, गावाचं नाव पण भारीच आहे.
हम्म आणि मग माणसंच भारी तर गाव का भारी नाही?
हा त्याच्यामुळेच तू असा आहेस, समजलं मला.
हा असं. हा
हम्म बर, घरी कोण कोण असतं?
अं, घरी ना नवरा राहतो आणि सासू सासरे.
हा म, सासू सासरे.
हा.
बर बर, सासू सासरे काय त्रास देतात का?
अं, नाही, सासू सासऱ्यांचा काही त्रास नाही बरं का.
हा.
अं, साहेब ते लय देवावानी आहे. मला आहे ना फक्त त्रास नवऱ्याचा आहे आणि नवऱ्यापासून मला मुक्त व्हायचंय, मला काही याच्यापाशी नांदायचं नाही.
हो साहेब, अहो हिच्या काय चाड्या ऐका त्या तुम्ही?
ना
हा, आणि हिचं खरं वाटतं का तुम्हाला?
साहेब तुम्ही ना त्याला सांगून द्या, मधी मधी बोलू नका. तुम्ही मा लिहून घेऊन राहिले ना, हा मग अजिबात मधी बोलायला लावू नका, नाही तर इकडून हाकलून द्या.
हा. हे ए आवाज खाली.
ऐ ऐ तुमच्यापेक्षा मोठा आहे मी जरा.
होय
हा उंची ना.
वकील आहे मी, वकील.
हा वकील पण उलटे पालटे काला काळे कागद करता तुम्ही.
बरं का, आता जर शांत उभा राहिला नाही ना तू, हा मग तुला मी कुठले पण कलम लावीन आणि जेलमध्ये टाकून देईन, समजलं का?
हा बोला ना. झेंडूचे आंब्याचे असे काही का? मग मग
ए ते नाही कलम, तुला काय कायदा बिदा कळतो का नाही?
काय झालं?
तुला कायद्याचे कलम लावीन मी.
काय द्यायचे का?
हा
अहो मला वाटते झेंडू बिंडू असं.
शांत उभा राहा, हाताची कडे घाल.
हा राहिलो राहिलो घातली
हा तोंडा बोट, तोंडा बोट ठेव.
आता इडच का?
हा मग अरे वकील आहे का कोण आहे मी?
हो गालेच वकील, आम्ही लगेच तोंडात गा हात घातला.
घाले वकील आहे मी. तोंडा बोट गप. हा बाई सांगा तुम्ही.
अं, साहेब <coughs> माझा बाप आहे ना, एवढी गरीब परिस्थिती ना, तरी मा बापानी ना सात लाख रुपये हुंडा दिले, तेवढाची तेवढा हुंडा मा भरून घ्यायचा.
हा हम्म बर
थांबा थांबा, ही ना प्युअर दुधाची चाट आणली आता.
काय सात लाख रुपये तो हुंडा घेतलायस?
अहो हिच्या बापाची इस्टिक तरी आहे का सात लाखाची?
हो ए बाय, मा बापाला वाईट म्हणायचं ना, शिस्ती सांगून देते. जर मा बापाला काय म्हणलं साहेब, आता मी ना याचं सण नाही करणार, सांगून देते. हा
काय सात लाख तुम्ही तुम्हाला तरी आला का उंडा?
हे
साहेब तुम्हाला सांगते, माझ्या बापानी ना माझ्या लग्नासाठी सात लाख रुपये कर्ज उचलेलं होतं ना याच्या त्याच्याकडून.
हा.
त्या कर्ज कर्जासाठी माझा बाप लग्नाला माझा सहा महिना झाला नाही तर टेन्शन घेऊन बाप मरून गेला, माहिती का? हा आणि बाप मेला, बापाचं दुःख पावलं नाही आईला, आईला पण बीपीचा त्रास होता, आई बी माझी वारून गेली.
हा का?
यांच्यामुळे ना मला आहे ना असं अनाथ झाली मी, माहिती का? हा
साहेब हे साप खोट आहे.
अरे त्या बिचारीचा बाप टेन्शन मध्ये गेला.
अहो टेन्शन मध्ये काचा गेला, ते आजारीच होते, मग वयच झालत साहेब.
हा
तिचं जर ऐकाय गेले ना ती उलट पालट काही तुम्हाला सांगाल आणि तुम्ही तेच लिहशाल.
बरं साहेब घ्या तुम्ही माग.
हा दुसरं काय अजून सांगा.
हा सात लाख रुपये मा हुंडा.
सात लाख रुपये हुंडा.
हा तुम्हाला सांगते, मा बापानी ना चमच्यापासून भांडे दिले होते सगळे, ते सगळे भांडे
बर, म्हणजे संपूर्ण प्रपंच दिला होता?
पार लाटणं पळपटण पार जी नाही ती वस्तू दिली होती मा बापानी.
हा का?
हा ते घ्या सगळं.
हो
म्हणजे ह्याच्याकडे काहीच नव्हतं का?
हा काहीच नाही.
साहेब, तुम्हाला खरं बोलू का आता? खरंच सांगतो, हिच्या बा हिच्या बापाना फक्त माझ्या लग्नात आहे ना एक बघुल दिल तर बघुल, त्याच्यातच ही बात करायची, हा कालवण करायची.
काय आहे तुझं म्हणणं सांग. ह
आणि त्याला जसं ते बोसक पडलं ना ते बघुल बुळू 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 गळायचं. आणि म्हणे मा बापानं लई भांडे दिले, काय करावं? आणि तुम्ही ऐका ते तिचं.
मग काय ती खोटं बोलते का?
हा खोटं बोलते का? तुम्हाला तेवढंच सांगावा.
तू शांत उभा राहा. हा अजून काय आहे सांगा.
हो, एकच बघुला दिलं होतं का मा बापाने?
एकच बघुल होत तुझ्या ना तो बापानं दे.
हा, एकच बागुला दिलं होतं काय मा बापाने? काय खोटं बोलू राहिले?
ए शांते, एकच बघुल दिल तर तुझ्या ना तो बापानं तुझ्या आईचं बघुल.
हा ओ काय बोलू राहिले पाहिलं का वकील साहेब? हा शिव्या देऊ राहिले तुझ्या आईचं बघुलं म्हणताय काय?
खरे नीट बोल.
तसं नाही साहेब, ऐका, हिच्या आईना बापानं एक बघुल दिल तर म्हणून म्हणलो बघुल, तुझ्या आईचं बघुल.
हा बोल. हा होय,
साहेब पाहिलं ना तुमच्या समोर कसा बोलतोय.
हा
तेव्हा तुम्ही नसताना रात्रीचे काय करीत असेल हा विचार करा याच्यावरून. हा हा मग अजून साहेब मागे अजून दागदागिने देल होते माझ बापाने करेल होता नेकलेस, हा कानातले पट्ट्या, हा ते झालं का साहेब?
नाही समजलं मला. हा सांगा सांगा काय? नेकलेस, कानातले, पायपट्ट्या. बर पायपट्ट्या. हा
आणि मा बापानी ना वीस साड्या मला घेऊन दिला होता, वीस साड्या वीस परकर.
हा वीस साड्या, वीस परकर.
हा ते बी घ्या. हा हा
म्हणजे याने काहीच घेतलं नाही का?
बर बर
अहो यांनी या भिकार चोटाने काहीच घेतलं नाही.
का
अख्खं मा बापाला धुतलं आणि त्या कर्जापायी मा सोन्यासारखा बाप गेला माहितीये का?
मी काय म्हणतो, हिच्या बापाना दागदागिने हिला दिले, हा साडी परकल ब्लाऊज वगैरे सगळं ही म्हणते मी घेतलं, माझ्या तिच्या बापानं घेतलं.
हा हा हा
हा माझा बाप काय कुठं गाण उठवेल होता का मी? काय बोला त्या वकील साहेब, तुम्ही खुशाली त्या
नाही नाही
हो वकिलांना बोलायचं काम नाही बर का, ते माझे वकील आहे, हे घाले वकील आहे ना माझे वकील आहे ते, तुम्ही तुमचे दुसरे वकील पहा.
आईच्या आता व शांते, तो गाले वकील आहे मला असंच दिसतोय.
हा
तू सांगतीन तो टपा टपा लिहितो.
ए
हो काय बोलू राहिले वकिलाला तुम्ही?
हा
हा
तू शांत उभा राहा. आणि काय रे?
म्हणे मा बापाना दागदागिने घेतले. अरे मा बापाना तुला दोन तोळ्याचा निकलेश केला होता.
हा हा नका लय बडायक्या सांगू तुम्ही, तुमच्या बापाने काहीच केलं नाही, अख्खं मा बापाला धुतलं तुम्ही. हा
ओ साहेब,
अरे मी वकील आहे का कोण आहे? तुम्ही दोघं इथं बडबड करत बसलाय.
अहो पण मा बापाने एवढा निकलेश घेऊन दिला, त्याचं कुठे गेलं? ते गेलं का कुठे बी? आणि तुम्ही खुशालली त्या मा बापा हे दिलं मा बापान ते दिले. आईला तुम्ही असे वकील निघाले काय?
अहो काय तुम्ही बापाचं भूषण सांगू राहिले एवढे? वकील साहेब, यांच्या बापानी नेकलेस दिला होता ना, तो बेंटेक्सचा दिला, चार दिवसात त्याची पालिश उडून गेली, वर सोन्याचं पाणी दिलं होतं
हा. हा.
हो
यांनी.
अरे बापाचं एवढं कौतुक सांगतोस का?
हा
थांबा साहेब, वकील साहेब, आय मा सुद्धा थोडं ऐकून घ्या.
हा काय आवाज खाली करायचा आणि बोलायचं.
माझ्या बापानं आहे ना, माझ्या बापानं एक गोड गेल होत, ते वपुनीला निकलेश केलता चायला गोडा.
हा ए शिवी देतो का माझ्या समोर?
अहो
अरे हा घाले वकील आहे इथं, आणि घाले वकिलासमोर शिवी देतो?
गाले साहेब, गेला शब्द, गेला शब्द.
पाहिलं ना घाले साहेब? हा आता सांगा साहेब, चुकी कोणाची? हा तुमच्या समोर काय घाणेरडं बोलू राहिला?
नाही नाही समजलं मला.
हा
अहो माझे उदास टळला.
काय तुझा जीव झाला बघ, जास्त बोलायचं नाही काय. आणि होय छायला त्या बिचारीच्या बापाने दागिने दिले, पैसा दिला, साड्या दिल्या,
तुम्ही पाहिला होते का काय काय दिलं ते?
मग ती काय खोटं बोलती का?
अहो काय ती बाई सगळं खोट पान उतारा देऊ राहिली तुम्हाला, तुम्ही घेतलं एक पान आणि त्याच्यावर लिहि सुटले, अमकं झालं तमकं झालं.
ती खरं बोलती.
हा खरं तुम्हाला खरं आहे ते, आम्हाला नाही.
अरे सगळं सासरवाडीचं खातोस आणि वरनं बाईला रात्रीचाच त्रास देतोस.
मग रातचाच द्या त्या बाईला तर दिवसा कोण देईल?
अजून अजून उलटा बोलतो का?
हा अरे उलटाच बोलतो, खऱ्यावर बोलतो.
अय जास्त बोललास ना पोलिसांना बोलवून इथंच आणि डायरेक्ट अटक करायला लावीन.
अहो अशा आहे ना तुमच्या धमक्या ऐकू ऐकू आम्ही कटाळलोय.
कटाळला का?
हा
बर बर, मग तुला आहे ना हा घाले वकिलाचा कचका दाखवायलाच लागेल.
हा पाऊस कसे काय गाले वकील,
शांत उभा राहता.
आम्ही शांत आहे. तिचं घ्या अजून काय मुलाखत घ्यायची अजून सांग.
हा घेतो मी तुला काय तू.
तो हा बापाना काय काय दिलं सांग ना.
सांगणारच आहे मी.
अगं आदरची गदड झाली पण सोय नाही तुला आली, काला बोलायला ती.
हा बाई वकील साहेब पाहिलं का, आदरची गदड तुम्ही झाले, तुम्ही मी नाही झाले आदरचे गदड, तरी तुम्हाला लाज नाही.
अय
वकील साहेब,
हा
अरे माझं डोकं फिरायला लागलं, शांत बसतो का?
साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका. ऐका साहेब, तुम्ही ना टेन्शन नका घेऊ, फक्त मला तेवढं घ्या लिहून.
अय अरे का बसता का? इथं माझं डोकं फिरायला लागलं.
हो वकील साहेब तुम्ही टेन्शन घेऊ नका. बा त्या वकिलांना टेन्शन द्यायचं नाही, ते माझे वकील आहे तुम्हाला सांगते.
बाई तुम्ही इथं बसा, ही खुर्ची इकडे जवळ घ्या आणि तुम्ही इथं बसा.
नाही नाही राहू दे राहू दे.
नाही बसा हो, तुम्ही बसा.
ए वकील साहेब, हा तुम्ही तिलाच म्हणत्या बसा बसा, हा आणि आम्हाला उभेच राहू म्हणत्या का?
तू उभा राहा. हा मग तू उभाच राहा.
उभंच राहू का? अहो तुम्ही घाले वकील आहे ना, काय बसा बसा आणि पाहिलेला धक्का काला खोटं बोला त्या तुम्ही.
हा
तुम्ही ना चावनाट वकील दिसता मला बर का, एकदम चावनाट वकील आहे तू.
ए मूर्खा, म्हणजे मी तुला चावनाट वकील दिसतो का?
हो बाई माणूस जवळ बसवायची
हा
हो
आणि बाप्या माणसांचा काय वाद सुटला काय?
अरे
मूर्खा, तू गुन्हेगार आहेस म्हणून तुला उभा केलाय मी.
आ गुन्हेगार आहे.
मूर्खा, बाई पहिल्यांदाच द्यायला आली मला
हा काय द्यायला आली?
केस केस.
हा केस म्हणा ना.
हा, म्हणून
हम्म.
हं?
पहिलं प्राधान्य बाईला.
बर.
यांच्या मनात आहे ना नेहमी शनिवार आयतवार येत राहत्या. हा
अहो शनिवार आयतवार नाही ती बर का, हिच्याच मनात शुक्रवार येतो हिच्या मनात.
हा
या बा, मी काय म्हणते, तुम्ही इडं का आला खंडीच्या वर्णात मुतायला आले? मी आले होते ना इडं केस द्यायला.
हे शांता ऐकते का माझा दोन शब्द?
हा काय?
झालं गेलं ते गंगेला वाहिलं, आता मी तुला खूप जीव लाईल.
हा नाही नाही, मला नका, मला तुमच्या जवळ यायचंच नाही. मला माहित आहे तुम्ही आता गोड बोलून नेशाल आणि शेवटी तुम्हाला जे करायचं तेच तुम्ही करशाल.
बरोबर आहे बाईचं. हा, मला पटतंय बाईचं.
बरोबर आहे का नाही?
ओ साहेब, आता तुम्हाला दोघांना एक बोलू का?
हा काय बोल.
माणूस जर रस्त्यानं चाल चालत असला, त्याला जर ठेस लागली तर तो पाय उचलूनच टाकेल ना.
हा हा हो
ऐ शांते, ऐकला का?
हा सगळं ऐकलंय मी दीड वर्षापासून.
अहो
साहेब तुम्ही माग घ्या बरं लिहून. बरं मी काय म्हणते, लिहून झाले आता अर्ज तयार करा आणि लगेच दाखल करून द्या कोर्टात.
हा, मी तर काय म्हणतो माहितीये का बाई,
बरं किती दिवसात फारकत होईल साहेब?
तुमची फारकत आहे ना, हा मी महिन्यातच निकाल लावतो.
हा हा ना, बरं होईल.
हा हा,
का बर का बर महिन्यातच होईल?
बाईला फारकत घ्यायचंय.
बाईला जरी फारकत घ्यायची पण महिन्यात कशी काय?
हा
तुम्ही बाकीच्या लोकांची तशीच ठेवणार आहे.
नाही नाही, मी हप्त्याला तारीख घेईन, दोन ते तीन तारखेतच निकाल लावीन मी. बरं का बाई, तुम्ही आहे ना खरंच फारकत घेऊन टाका.
हा हा, अहो मला घ्यायचीच आहे साहेब, म्हणून तर तुमच्याकडे आले ना मी.
हो साहेब, फारकत घेऊन टाका, पण का घ्या?
हा आता तू तिला रात्रीचा त्रास देतो म्हणून फारकत घ्यायची.
काय फक्त रातचा त्रास देतो म्हणून.
साहेब तुम्ही ना त्याच्याशी डोकंच लावू नका, पहिलं मला आहे ना मोकळं करा.
हा हे बघा, मी तर म्हणतो तुम्ही फारकत घ्या, तुम्हाला महिन्यात मोकळं करतो.
हा हा ब
म्हणजे कसं माहितीये का, माझा सुद्धा दोन महिन्यात निकाल लागेल
काचा
फारकतीचा.
म्हणजे तुमची फारकत होणार आहे?
हा
तुमची बायको नांदत नाही
नाही ना, ती पण नांदत नाही, मग तिला म्हण मी सोडून देतो, तुम्ही फारकत घेऊन टाका, म्हणजे आपण मोकळं झालं, म्हणजे जमलंच आपलं
हो
का आला?
करायला हे लग्न.
काय करायला? हा नाही नाही, मला ना फारकत घ्यायची, लग्नाचं पाहू मी नंतर विचार करीन.
नाही नाही, बरं झालं,
अहो तो काय म्हणतो पाहिलं का शांत? तो त्याचं बोलणं काय चाललंय वकील साहेबांचं?
काय काय?
तो म्हणा माझी फारकत होऊ राहिली आणि तूही फारकत होऊ राहिली, मग आपल्या दोघांचंच लग्न करू म्हणतो.
हा हा नाही नाही माय आता फारकत घ्यायची मला.
हो
वकील साहेब काय बोलू राहिले तुम्ही?
फारकत घ्यायचीच आहे ना.
मी तुमच्याकडे केस निवाडा करायला आले.
हा हा, मग ठरलं आपलं, फारकत तुमची घेऊन देतो ना मी.
हा हा मग द्या घेऊन ना मग.
हा मग फारकत घेऊन दिले समजा, हा टेन्शन नाही, मग आपलं जमलंच.
हा
अ शांता, तू आहे ना उठ लवकर. हा आहे ना पका चावनाट वकील आहे. तो काय बोलला माहितीये का? तू फारकत झाले हा आहे ना तू अशी लग्न करायला पाहतोय, म्हणजे किती चावनाट माणूस हा.
नाही नाही ते असं नाही म्हणले, ते म्हणले फारकत झाली का मग तुम्ही लग्न करा दुसरं, असं त्यांचा हेतू होता.
हा हा
ते तसे नाही म्हणजे गप तू, तुला माहित आहे काही?
तुला काय कळतंय?
अ वकील साहेब, तुम्ही लोकांना आजपर्यंत किती लोकांना पाणी लाईत आले हो?
हा. ए फार
आणि मा बायकोला पाणी लावाय निघाले का?
मी कुणाला पाणी लावत नाही, तसं म्हणू नकोस. हा घाले वकील आहे, हा बराबर घालतो केस, केसचा निकाल.
काय? हा हा
हा तुम्हाला काय वाटलं?
नाही नाही मी ते वेगळंच ऐक.
अ शांते, उठते का नाही तू?
हो मला केस द्यायची, तुम्ही ना रिकामी हे करू नका.
तू आहे ना पहिली उठ बर का.
ऐ ऐ ऐ तिला इथं बसू दे.
असं काय करू राहिले?
ऐ ऐ तिला बसू दे तू दा.
अ घाले वकील गप्पा काही चावला त्या.
ऐ ओ ओ बाई इकडे या.
अहो मला केस देऊ द्या ना, वकिलाकडे केस द्यायची ना, असं काय करत्या?
हा आईला चांगली बाई आली होती, छायला फारकत घ्यायला आली होती. मी आहे ना खरं तिची फारकत घेतली घेऊन दिली असती मी, आणि तशी पण माझी पण फारकत होत होती. आईला म्हणजे माझंच चांगलं जमलं असतं. शे आईला यो बेवडा कुठनं आला काय माहिती. ह्या बेवड्याला आत्ताच मध्ये यायचं होतं का? आईला डोकं फिरलं राव माझं, चांगलं घडलं असतं. ह्या बिचाराने इथं येऊन काडी घातली. हे, जाऊ दे, आता घरात जातो पहिला फ्रेश होतो.
अहो तुम्ही काय करू राहिले? मला नाही नांदायचं तुमच्यापाशी, मला यायचंच नाहीये. तो बिचारा घाले साहेब चांगला मा एका महिन्यात हे करून देत होता, निकाल लावून देत होता, तर तुम्ही मधीच आले, कायला आले तुम्ही?
हा तो ऐक शांते, तो वकीलच काय म्हणतो मी घाले साहेब. अहो तोच एवढा चावना ते, जाऊ दे आता इडून मांग झालं ते केलं, मी दिलं तुला त्रास, आता नाही देणार त्रास, घे सांभाळून. हा राहील म्हणलो ना आता एवढे एवढे तिथं माफ कर.
तुम्ही चांगले नाही राहतो पण.
या बाय, तू जरी फारकत घेतली हं तुला नवरे मज भेटतील, पण माझं काय मला कोणी देईल का आता?
हा तुम्हाला मस्त बायका भेटतील ना
नाही भेटते बाई. आता माझं नाव आहे ना सगळ्या गावात असं डांगोर झाला नावाचा, नावाचा हाप येतो, त्रास देतो घरात, मग ते सगळ्या लोकांना माहीत झालं ना, मग बायको कोणी देणार नाही आता मला.
काचा, पण तुम चांगले राहशाल ना मग.
एकदम चांगलं राहतो, तू सांगशील ते ऐकतो, पण चालू घराला लात नको मार बुवा एवढ्या पाळीत.
या बाय मी ना आता काय करते, एवढ्या वेळेस तुम्हाला माफ करते, एवढी संधी आहे तुम्हाला, सुधारले तर पा, आणि नसेल सुधारायचं तर दुसऱ्या टाईम आहे ना मग परत वकिलाकडे गेले ना मग तुम्ही जरी तिथं आले तरी मी माघार नाही घेणार परत.
हा चालेल, पण एवढ्या पाळीला तर ऐक बाई,
बरं चला.
जाऊ दे, कसा बोल सटकवाय ना नवरा तो नशिबात आहे, त्याला जीव लाव.
हा बोळसट आहे तुम्ही काचे.
मी तुला जीव लावतो, नाही बोलणार तुला, तो शब्दाच्या पुढं नाही जाणार बस.
मी सांगितलं तेवढंच ऐकायचं आणि तेवढंच काम करायचं फक्त.
हा आणि तू सांगितलं तेवढंच ऐकल, तेवढंच काम करील, आणि तू दि- दिली अर्धी भाकर तर तेवढीच खाईल बस.
हा जास्त पुढचं पुढचं. हा चला.
चाल.